Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यामधील आयुष म्हणजेच ग्रुप बी BAMS BHMS आणि BUMS Maharashtra CET sale मार्फतला होणारा जे राऊंड आहे त्याच्या राऊंडमध्ये राऊंड 1, 2, 3, 4 झाले आणि ऑनलाईन स्ट्रे VACANCY राऊंड 1 सुद्धा संपला होता. ऑनलाईन स्ट्रे VACANCY राऊंड 2चा आज रिझल्ट लागलाय आणि आज 8 डिसेंबर 2025 ला रिझल्ट लागलाय. उद्या 1, 9 आणि 10 डिसेंबरच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. आता इतर सगळ्या <clears throat> selection यादीमध्ये आणि या यादीमध्ये फरक एवढा आहे की या सगळ्यामध्ये एकूण 310 विद्यार्थ्यांचीच यादी आहे. पाठीमागच्या लिस्टपर्यंत आपल्या सर्वांना अशा प्रकारची यादी असायची की ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत कॉलेज कोणतं मिळाले त्यांची पण यादी असायची किंवा ज्यांनी चॉईस फिलिंग दिलेली आहे त्यांना चॉईस not available अशी पण यादी असायची. परंतु ऑनलाईन स्ट्रे VACANCY राऊंड 2 मध्ये फक्त ज्यांचे सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे अशा लोकांची यादी आहे. त्यामुळे तुम्ही चॉईस फिलिंग दिलेल्या लोकांची यादीमध्ये नाव नाही, तुमचं नावासमोर चॉईस not available असं असण्याचं काही कारण नाही. ही फक्त निवड यादी आहे. या निवड यादीमध्ये ऍडमिशन घेणं कंपल्सरी, नाही घेतलं तर तुम्ही पुढील राऊंडमध्ये तुम्ही इलिजिबल नाही, एवढं लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा मुद्दा इकडे असा आहे की बऱ्यापैकी आयक्यूचे सीट्स यामध्ये उपलब्ध आहेत. 310 जवळपास एवढ्या मोठ्या संख्येनं आणि 13,15,077 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा आयक्यू मधून अकोल्याचं पातूरचं आयुर्वेद medical College IQ कोट्यामधून मिळाले आहे, इन्स्टिट्यूशन कोट्यामधून मिळाले आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झाले असे विद्यार्थी कॉलेजला जाऊन जो अप्रोप्रिएट DD आहे तो जाऊन भरून ऍडमिशन घेऊ शकता. 10 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेच्या नंतर वेबसाईट जे काही पोर्टल आहे ते बंद होऊन जाईल आणि त्यानंतर ऍडमिशन होणार नाही. ही सर्वात शेवटची संधी आहे. आता यानंतर परत आणखी एक संधी उपलब्ध होणार आहे का, इलिजिबिलिटी क्रायटेरिया डाऊन होणार आहे का, किंबहुना नंतर एकदा BAMS साठी संधी उपलब्ध होणार आहे का, रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतं का, या संदर्भातला सर्व लेखाजोखा मी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. आता या आज 8 डिसेंबरला जी काही यादी लागली त्या यादीमध्ये मात्र आपल्या सर्वांसाठी एक महत्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे या यादीमध्ये कसल्याही प्रकारची सर्वांची यादी नाही आहे. ही फक्त 310 विद्यार्थ्यांचीच यादी आहे की या ज्यांचं सिलेक्शन झाले आहे त्यांचं 9 पानाची यादी आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्यांचं सिलेक्शन झाले तेवढ्यांचंच फक्त नाव उपलब्ध आहे. त्याच्यासमोर त्याचं नाव, त्याची कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीतून अलाउड झाले ते, IQ Kota वगैरे असेल तर ते, आणि त्यानंतर कॉलेजचं नाव, होमिओपॅथी आणि आयुर्वेद आणि युनानी एवढंच. मेरिट कोटा त्याचबरोबर IQ कोट्याचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. आपल्या सर्वांना या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती आम्ही गायडन्सची सिरीज देण्याचा जो प्रयत्न केलाय, हा प्रयत्न तुम्हाला प्रत्येक वेळी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा ते की जेणेकरून आपला जो चॅनल आहे तो आपल्याला ग्रो होऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता येऊ शकेल. त्याचबरोबर जर समजा इथून पुढे काही इन्फॉर्मेशन neet ug 2026 साठी पाहिजे असेल तर असे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये फ्री ग्रुपसाठी आपल्याला लिंक इकडे पाठीमागे खाली दिलेली आहे, परंतु पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तरी सुद्धा आपण आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊ शकता. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या आयुष्यातले मोठ्या शिखरावरती जाण्यासाठी जो महत्वाचा टर्निंग पॉइंट आहे त्यावरती आपला हा चॅनल आहे तो मैलाचा दगड बनावा एवढीच आशा व्यक्त करून आपला हा चॅनलमधील हा महत्वाचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.